पुरस्कारी सोहळा आणि आठवे काव्य संमेलन इथे ठेवलेले आहे. खरं तर आज या ठिकाणी या व्यासपीठावर उपस्थित असणारे सगळ्यांचे लोकप्रिय असणारे खासदार लंकेशजी लंकेशजी येथे येऊन गेलेले आहेत. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ज्यांनी स्थान स्वीकारलेलं आहे ते प्राध्यापक संपत माणिकराव गर्जे, तेही उत्तम प्रकारे साहित्यिक व प्रवचनकार येथे आहे. आणि त्याचबरोबर अनेक असणारे मान्यवर आहेच, त्याचबरोबर आमचे जे संस्थेशी निगडीत असणारे विजयजी बालसिंग सर देखील येथे उपस्थित आहे. आणि आज आपण ज्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन केलं ते म्हणजे प्राध्यापका लीला जंजिरे यांचं भाकरी या काव्याचं म्हणजे या काव्यसंग्रहाच्या पुस्तकाचं आज इथे प्रकाशन झालेलं आहे. आणि त्याचबरोबर फिल्म सिटीमध्ये जे काम करतात असे असणारे गटके साहेब यांचेही खरं तर आज ते इथे उपस्थित आहे आणि मान्यवर ताई देखील इथे आहे आणि ज्यांनी आम्हाला इथे बोलवलं असे असणारे नाना नाना डोंगरे, खरं तर यांच्याबद्दल काय बोलावं, जसं प्रकाश असतो, सूर्य जसा मावळतीस जातो आणि त्या सूर्याने मावळतीस जाताना विचारावं, अरे मी मावळतीस चाललोय, मावळतीला जात असताना माझ्या मागे प्रकाशित करणारं कुणीतरी असावं आणि तो प्रकाश कुणी करावं, तर समोर कुणी येत नाही तर त्यावेळेस एक पंती समोर येते. ती पंती समोर आली की ती पंती सांगते, माझ्या परीनं मी थोडा का होईना प्रकाश देण्याचा प्रयत्न मी नक्की करेल. आणि या समाजामध्ये तर मध्ये तर खरे हजारो पंत्या आहेत आणि त्या पंत्या सूर्य मावळतीस जातो त्यावेळेस ह्या समाजाला प्रकाशित करण्याचं काम म्हणजे या समाजामध्ये जो काही अंधकार असतो त्या अंधकाराला प्रकाशित करण्याचं काम या पंत्या करत असतात आणि या पंत्याच खरं अंधाराला प्रकाशित करत असतात. असे असणारे आमचे नाना देखील त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. सांगून गेले की आपण जयंत्या उत्सव साजरा करतो, अनेक ठिकाणी डीजे वगैरे लावून जयंत्या साजऱ्या केल्या जातात, परंतु त्यांचा कार्यक्रमाचा हेतू म्हणजे वेगळाच आहे. आणि तो कार्यक्रमाचा हेतू खरं तर मला खूप आवडला की जयंती कुठल्या पद्धतीने साजरी करावी, कशा पद्धतीने साजरी करावी. समाजामध्ये अनेक ठिकाणी या समाजासाठी काम करणारी लोक आहेत, जनजागृती करणारी लोक आहेत आणि त्याच व्यक्तींना या स्टेजवरती येऊन त्यांना सन्मानित करायचं आणि त्यांना हे कार्यक्रमासाठी म्हणजे ते जे काही कार्य करतात, जे काही कर्म करतात त्या कर्मासाठी उत्सुक करायचं. कारण पुरस्कार हे काय करतात, प्रेरणा देतात, काम करण्यासाठी उत्सुक उत्सुकता आपली वाढवतात आणि ते देण्याचं काम ते करतात. त्याच्यासाठी राजमाता जिजाऊंची ज-, जयंती असेल किंवा, अ, क्रांतीवीरांच्या कार्य, त्याही क्रांतीवीरांच्या वेळेस सुद्धा ते म्हणजे अनेक त्यांनी ठा-, सांगितलं की शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवानिमित्त, गाडगेबाबांच्या ज-, जयंतीनिमित्त, संतांच्या अनेक जयंत्यानिमित्त आपण ते कार्यक्रम करतो असं त्यांनी सांगितलं. एवढंच नव्हे तर मंदिरांमध्ये साफसफाई करण्याचं काम केले त्यांनी, किंवा अनेक ठिकाणी विविध कार्यक्रम सांस्कृतिक असेल, शैक्षणिक असेल, या समाजाच्यासाठी काही काम असेल त्या कामासाठी ते तत्पर पुढे असतात. खरं तर नानांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि खरं तर माणसाने असं जगावं, असं जगावं, मरावे परी कीर्ती रूपी उरावे, कीर्तिरूपाने मागे उरावं माणसाने. कारण जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा म्हणतात की आपण असं कार्य केलं पाहिजे, तर कार्याने आपण मागं शिल्लक राहिलो पाहिजे. तर कार्य असं असतं बघा, ज्ञानेश्वर माऊली सुद्धा बावीस वर्ष जगले तरी त्यांनी आपले कीर्ती मागं ठेवून गेले आणि संतही जगले, कमी वर्ष जगले तरीही त्यांनी आपलं कार्य मागं ठेवलं. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा आपलं कार्यारूपी मागे राहिलेले आहे आणि आपलं ज्या समाजावरती जो ठसा उमटवलेला आहे तो खूप महत्त्वाचा आहे आणि त्यालाच तर महत्त्वाचं स्थान आहे. माणूस किती वर्ष जगला यापेक्षा तो कसा जगला याला खूप महत्त्व आहे. माणसं खूप वर्षही जगतात परंतु जगण्याला काही अर्थ राहत नाही. पण माणसानं थोडं आयुष्य जगावं, पण आपल्या मागेही कुणीतरी आठवणीत काढावं, समाजाने आठवणीत काढावं, असं कार्य आपण जगावं, असं जीवन आपण जगावं. कारण मातीच्या मातेच्या उदरातून यायचं आहे, मातीमध्ये विलीन व्हायचं आहे. मातेच्या उदरातून आणि मातीपर्यंत जाण्याचं जे अंतर आहे ते म्हणजे आपलं आयुष्य आहे आणि ते आयुष्य जगणं म्हणजे आपल्या हातात आहे. आपण बऱ्याच वेळा म्हणतो की भगवंताना मला हे कमी दिलं, ते कमी दिलं. त्या कमीपेक्षा, कमी शोधण्यापेक्षा मला काय दिलंय हे शोधलं पाहिजे आणि त्या शोधण्यातून आपण आपलं पाऊल पुढे टाकलं पाहिजे. या समाजामध्ये अनेक माणसं अशी आहे की समाजासाठी काम करतात.
समाजामध्ये काम करत असताना त्या आपल्या कामाचा कुठेही गुणगौरव करत नाही, परंतु त्या कामाला पुढे आणण्याचं काम आज नानांनी केलेलं आहे. त्याचबरोबर इथे त्यांचे जे सहाय्यक मंडळ असेल त्यांनी सुद्धा तेवढा सहभाग नोंदवलेला आहे. बोलण्यासारखं भरपूर असतं, परंतु वेळेचं भानही असावं. आज या ठिकाणी खरं तर मला यांनी बोलवलं, यांच्या मनस्वी मी धन्यवाद व्यक्त करेल आणि माझ्या संस्थेची थोडीशी माहिती मी देऊन जाईल. लासलगाव येथे आमचं जय जनार्दन अनाथ विद्यार्थी वृद्धाश्रम आहे आणि भाकड गायींची गोशाळा आहे. त्याचबरोबर या संस्थेमध्ये आजपर्यंत एकशे सहा मुलींचे विवाह आपल्या संस्थेने करून दिलेले आहे, सत्तावन्न मुलांचे विवाह करून दिलेले आहे. आणि हे करत असताना समाजाच्याच पाठबळ आमच्या पाठीशी असतं आणि त्याच जोरावर आम्ही हे काम करू शकतो. आणि आजही संस्थेमध्ये जवळजवळ नव्वद विद्यार्थी आपल्या संस्थेत आहे, जवळजवळ पंधरा वीस वृद्ध आपल्या संस्थेत आहे आणि हे सांभाळतो, कारण समाजामध्ये मायबापांना कुठेतरी कमी लेखलं जातं, आई वडिलांची कुठेतरी अडचण वाटायला सुरुवात होते, आई वडील एक कोपऱ्यातली आपल्याला अडचण वाटते आणि त्याच आई वडिलांना आपण कुठेतरी रेल्वे स्टेशन किंवा बस स्टॉपवर कुठे मंदिरात सोडून येतो. ही अडचण खरं तर होऊ नये. आपल्या ज्या मायबापांनी आपल्याला सांभाळलंय, घडवलंय, पालन पोषण केले, त्या मायबापांना आपण सांभाळलं पाहिजे, हे आपलं कर्तव्य आहे. कारण माऊली सुद्धा म्हणतात, सगळं तीर्थाचे या धरे जे का माता पिता रे, तयाचे किरे शरीरे लोणी किजे. अहो, माता पिता हे सगळं तीर्थांचं ठिकाण आहे आणि त्या माता पित्यांना आपण सांभाळलं हे समाजात जनजागृती कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून सदैव मी करत असते. आपल्या संस्थेमध्ये जवळजवळ आता नव्वद एक भाकड गाई आहे. ह्या भाकड गाई अशा आहे की त्या कत्तलखान्यामध्ये कापायला जाणाऱ्या गायी आहे. गोरक्षकांनी त्या गायी सोडवाव्या, पकडाव्या आणि त्या आपल्या संस्थेमध्ये आणून घालाव्या आणि त्या सांभाळ सांभाळण्याचं काम आपली संस्था करते. आणि ह्या गायींविषयी तर थोडं मी सांगून जाईल. गायी आपल्याला या आपल्या हिंदू धर्माचं पवित्र आहे. पवित्र स्थान म्हणजे गोमाता आहे आणि ती गोमाता आपण कत्तलखान्यामध्ये देतो. दोन मिनिटं वेळ असेल तर मी सांगून जाईल ती काय गाय असते. हिंदू धर्माचं पवित्र म्हणजे गाय असते. गाय तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य आपण आपलं गायीमध्ये मानतो. ती गाय तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य मानतो. आपल्या गावात दशक्रिया विधी असेल किंवा कुठलाही कार्यक्रम असेल, पिंडाला कावळा शिवला तर नाही, नाही तर नैवेद्य आपण गाईला देतो. घरात सण उत्सव असेल तर नैवेद्य आपण गाईला देतो. एकच समजतो की आपण नैवेद्य गाईला दिला की आपल्या तेहतीस कोटी देवांपर्यंत तो नैवेद्य अर्पण होईल. मग ती गाय आपण कत्तलखान्यामध्ये का देतो? त्या गाईचं थोडं मनोगत मी सांगून जाईल. गाय म्हणते, गाय म्हणत असते, अरे आयुष्यभर मी तुला दूध पाजले, ऐक ना बाळा, आयुष्यभर मी तुला दूध पाजले, त्या दुधाचे उपकार तरी थोडे ठेव. आयुष्यभर तुला दूध पाजले, त्या दुधाचे उपकार तरी थोडे ठेव. तुझ्या माईनं तुला एक वर्ष दूध पाजलं, तुझ्या माईने तुला दोन वर्ष दूध पाजलं, त्या दुधाच्या उपकारासाठी तू जागलास आणि तिच्या आयुष्यभर उपकार मानले. पण ऐक ना बाळा, तुझ्या आईने एक वर्ष दूध पाजलं, दोन वर्ष पाजलं, पण आयुष्यभरासाठी मी तुला दूध पाजते, माझ्याही उपकाराची थोडी जाण ठेव रे, माझ्याही उपकाराची थोडी जाण ठेव रे. ती गाय म्हणते, ऐक ना, थोडी उपकाराची जाण ठेव, अरे मला तुझ्याच गोठ्यावरती मरण येऊ दे. ती गाय म्हणते, मला तुझ्याच गोठ्यावरती मरण येऊ दे. मरण येत असताना नको रे त्या कसायाच्या दावणीला बांधू, त्या कसायाच्या दावणीला बांधलं तर हलहाल करतील रे माझे, हलहाल असे करतील. ऐक ना बाळा, सात आठ दिवस उपाशी ठेवतील, सात आठ दिवस उपाशी ठेवल्यानंतर मला मशनरीत घालतील रे, आणि मशनरीत घातल्यानंतर माझी हाडं वेगळे करतील आणि माझं मांस देखील वेगळं करतील. अयो, मांस वेगळं करत असताना मला असंख्य त्रास होईल. अरे तुझ्या बोटाला लागलं, तुझ्या बोटाला लागलं तर तू ऐक म्हणतो, तू ऐक म्हणतो, पण मला असंख्य वेदना होतील. त्यावेळेस मी कोणाला आई म्हणू, कोणाला माय म्हणू. ऐक ना, ती गाय सांगते, ऐक ना बाळा, एकच कर माझ्यासाठी, मरण येत असताना तुझ्याच गोठ्यावरती मरण येऊ दे, तुझ्याच गोठ्यावरती मरण येऊ दे. मरण येत असताना या गोठ्यावरती राहत असताना मला तुला वाटलं ना चारा टाक, तुला वाटलं ना पाणी पाज, नाही वेळ भेटला तर नको पाजू रे, नाही वेळ भेटला तर नको पाजू रे, मला उपाशी ठेव, पण तुझ्याच गोठ्यावरती मरण येऊ दे, पण तुझ्याच गोठ्यावरती मरण येऊ दे. आणि मरत असताना मी गेल्यानंतर तुझ्या शेतामध्ये खड्ड खण रे, आणि खड्ड खणतानी मला तुझी माय म्हण रे, मला तुझी माय म्हण रे. ती गाय म्हणते मला तुझी माय. खरंच ती गाई आपल्यासाठी खूप महत्वाची आहे, पण आपल्याला समजत नाही. त्या गाईला आपण कत्तलखान्यामध्ये सोडतो, पाठवतो. कितीसाठी? चार दोन पैशासाठी आपण कत्तलखान्यामध्ये. जी ब-, गाई निकामी होते, वासरं द्यायची बंद होते, दूध द्यायची बंद होते, त्या गाईला आपण कत्तलखान्यात पाठवतो. नका असं करू. ती गाई आपली माई आहे. आई नंतरची माय म्हणजे गाई आहे. हिंदू धर्मामध्ये या धरणी मातेला महत्व आहे आणि ज्या गोमातेला महत्व आहे, जन्म देते आईला महत्व आहे, त्यांना सांभाळा हेच सांगणं माझं आहे. कारण कळकळीने याच्यासाठी सांगत असते, प्रत्येक ठिकाणी सांगत असते कळकळीने. याचं कारण आहे स्वतः प्रत्यक्ष त्या कृतीतून मी जाते, प्रत्यक्ष ते डोळ्याने बघते. हलहाल केलेल्या गायी असतात, पायांना असं बांधलेलं असतं की त्या गायींना उठता पण येत नाही, उठता पण येत नाही, चालता येत नाही. शेवटी त्याच जागेवरती गाई मरते. तरीही ती मरण्यात मेल्यानंतर आम्ही जे सी बी बोलून खड्डा घेऊन पुरण्याचं काम आम्ही करतो, परंतु त्या गाईला असं सोडत नाही. समाजामध्ये आपलं काम खरं तर असं करा की कुणीतरी आपल्या मागे नाव काढलं पाहिजे. आणि जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा म्हणतात, उत्तमाची उरे कीर्ती मागे. ती कीर्ती मागे उरवायची असेल तर आपलं काहीतरी ठसा असा उमटता की समाजामध्ये काम. आज या ठिकाणी त्या ताई सुद्धा अनाथ आश्रम चालवतायत, खूप कौतुक वाटलं. जसं म्हणतात ना, माझ्या जातीचे मज भेटू कोणी, माझ्या जातीचे मज भेटू कोणी, आपल्यासारखंच आपलं कुणीतरी भेटलं का एक मनाला आनंद असतो, दिलासा असतो. आणि हे काम करण्याचं खरं भगवंत तुम्हाला सगळ्यांना बळ देवो, शक्ती देवो, अशीच भगवंत चरणी प्रार्थना करते आणि इथेच माझ्या वाणीला पूर्णविराम देते. जय जनार्दन.
यानंतर.